तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर येथील मालपाणी नगर येथे राहणाऱ्या रुपेश मुरलीधर भालेराव यांच्या बंगल्याच्या टेरेसवरचा दरवाजा तोडून घरातून तीन लाख सात हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला घडली होती. तर संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये रुपेश भालेराव यांच्या फिर्यादीवरून गुन्हाही दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकाची विविध पथकं तयार करून या गुन्ह्याचा तपास करण्यास सांगितलं. तर तपास करत असताना हा गुन्हा विकास सरदार सिंग मीना, राहणार देवास, जिल्हा देवास, राज्य मध्य प्रदेश यानं त्याच्या साथीदारांसह केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. पथकानं मध्य प्रदेश या ठिकाणी राहणाऱ्या आरोपीच्या पत्त्यावर शोध घेतला असता तो मिळून आल्यामुळं त्याला ताब्यात घेतलाय. तर त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यानं हा गुन्हा आदित्य कंजर, राहणार मध्य प्रदेश याच्यासह केल्याची माहिती दिली आहे. तपास पथकानं अठरा जानेवारी रोजी पंचांसमक्ष नीरज मनोज छावडी याच्याकडे चौकशी केली असता त्यानं माहिती दिली की विकास उर्फ बंटी सरदार सिंग मीना हा माझा मित्र असून त्यानं डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या पत्नीचे दागिने असल्याचं सांगून दहा ते पंधरा दिवस ठेवण्यासाठी दिले होते. तर पथकानं पंचांसमक्ष त्याच्याकडून पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यामध्ये गंठन, नेकलेस, चैन आणि कर्णफुलं यांचा समावेश असलेले दागिने जप्त केलेत. ताब्यातील आरोपी विकास उर्फ बंटी सरदार सिंग मीना, राज्य मध्य प्रदेश याला जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह संगमनेर शहर पोलीस ठाण्यात हजर केलं गेलंय. या गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.